गौरी देशमुख राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहांचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब. 2006च्या MUMBAI लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारने दिलं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. आणि फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी उपांत्य फेरीत दाखल. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारल्याची माहिती आज राज्यसभेत पीठासीन अधिकाऱ्यांनी दिली. जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपतीपदासह देशाची सेवा करण्याच्या अनेक संधी लाभल्या, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी धनखड यांना उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. धनखड यांनी प्रकृतीच्या कारणामुळे काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. आरोग्याशी निगडीत कारणं आणि वैद्यकीय उपचारांसाठी आपण राजीनामा देत असल्याचं धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. आपल्या कार्यकाळात राष्ट्रपतींनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. त्याचबरोबर धनखड यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि इतर सर्व केंद्रीय मंत्र्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. प्रधानमंत्र्यांचं अमूल्य सहकार्य आणि संसद सदस्यांकडून मिळालेला स्नेह आपल्या स्मृतींमध्ये कायम राहील, असं धनखड यांनी म्हटलं आहे. ऑगस्ट 2022मध्ये धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाचा पदभार स्वीकारला होता. धनखड यांच्या अचानक राजीनामा देण्यामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात असून संसदेच्या आवारात आज तो चर्चेचा विषय झाला होता. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 2 वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तरांचा तास सुरू केल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण या विषयांवर चर्चेची मागणी करत घोषणा द्यायला सुरुवात केली. शेती आणि शेतकऱ्यांविषयीचे महत्त्वाचे प्रश्न पटलावर असल्यानं शांतपणे कामकाज चालू द्यावं, असं सभापती बिर्ला यांनी सदस्यांना सांगितलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनीही सदस्यांना सहकार्याचं आवाहन केलं, पण गदारोळ चालूच राहिल्यानं सभागृहाचं कामकाज सभापतींनी 12 वाजेपर्यंत स्थगित केलं.
त्यानंतरही गदारोळ चालूच राहिला आणि कामकाज २ वाजेपर्यंत स्थगित झालं. राज्यसभेतही विरोधकांनी बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवर स्थगन प्रस्तावाची नोटीस दिली होती. मात्र उपाध्यक्ष हरिवंश यांनी ती फेटाळल्याच्या निषेधात विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. गदारोळामुळे कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 2 वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. बिहारमध्ये सुरू असलेल्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू अर्थात मतदार यादी पुनरीक्षणाच्या विरोधात आज संसद भवन परिसरात लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह विरोधी पक्षांच्या खासदारांनी निदर्शनं केली. या पडताळणीचा हेतू आणि त्याची कायदेशीर बाजू सरकारनं स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान संसद भवन संकुलात आज इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह इंडिया आघाडीतले अनेक नेते उपस्थित होते. पावसाळी अधिवेशनासाठी एक रणनीती आखण्यावर यात चर्चा झाल्याचं सांगितलं गेलं. आज राष्ट्रध्वज दिन आहे. भारतीय संविधान सभेने 1947मध्ये 22 जुलै रोजी तिरंगा ध्वजाला राष्ट्रध्वज म्हणून मान्यता दिली होती. त्यानिमित्त दरवर्षी हा दिवस राष्ट्रध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. एक राष्ट्र एक ध्वज, त्यागाने एकजूट आणि शांततेचं वचन ही यंदाच्या ध्वजदिनाची संकल्पना आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI त उपनगरी रेल्वेगाड्यांमध्ये 2006मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या सर्व 12 आरोपींना निर्दोष मुक्त करण्याच्या निर्णयाला MAHARASHTRA राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या प्रकरणावर येत्या 24 जुलै रोजी सुनावणी होईल. MUMBAI त 11 जुलै 2006 रोजी लोकल गाड्यांमध्ये 7 बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटात 189 जण मृत्युमुखी पडले तर 700हून अधिक जण जखमी झाले होते. काल झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयानं सर्व आरोपींबाबतचा सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपीकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच कबुली जबाब या तिन्ही पातळ्यांवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणेला यश आलं नाही, असं न्यायमूर्ती अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या पीठानं स्पष्ट केलं.
या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या उपव्यवस्थापकीय संचालक गीता गोपीनाथ पुढच्या महिन्यात पदमुक्त होतील. त्यानंतर त्या हार्वर्ड विद्यापीठातल्या अर्थशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणून रुजू होणार आहेत. गीता गोपीनाथ जानेवारी 19मध्ये मुख्य अर्थतज्ज्ञ म्हणून आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत रुजू झाल्या होत्या. जानेवारी 2022मध्ये उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांना बढती मिळाली. गीता गोपीनाथ यांनी अनिश्चित काळात सर्वोच्च मानकं प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक क्रिस्टलिना जॉर्जिवा यांनी म्हटलं आहे. फिडे विश्वचषक महिला बुद्धिबळ स्पर्धेत भारताची दिव्या देशमुख हिनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीत पोहोचलेली ती दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. रॅपिड टायब्रेकमध्ये दिव्यानं आपल्याच देशाची ग्रँडमास्टर हरिका द्रोणवल्ली हिचा 2-0 असा पराभव केला. आता ती अंतिम चारच्या लढतीत आपल्याच देशाची ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीसोबत सामील झाली असून उपांत्य फेरीत तिचा सामना चीनच्या ग्रँडमास्टर तानझोंगीशी होणार आहे. आज संध्याकाळी कोनेरू हम्पीचा सामना दुसरी चीनी ग्रँडमास्टर लेई टिंगजीशी होणार आहे. या स्पर्धेतले पहिले 3 क्रमांक पटकावणाऱ्या खेळाडू विमेन्स कॅन्डिडेट्स स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत. दरम्यान ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या बुद्धिबळ विश्वकरंडक 2025 या स्पर्धेचं यजमानपद भारताकडे असणार आहे. यासंदर्भात लवकरच घोषणा करण्यात येईल, असं फिडे संघटनेनं सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये चेस्टर ली स्ट्रीट इथं खेळला जाणार आहे. आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला असल्यानं आज अटीतटीची लढत अपेक्षित आहे. सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होईल. प्रसार भारतीने वृत्त विभागामध्ये बातम्यांची सत्यता तपासण्यापासून आशय निर्मितीपर्यंत सर्व ठिकाणी अचूकता आणि वेग वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू केला आहे, असं प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी सांगितलं आहे. कंबोडियात सियाम रीप इथे आयोजित 20व्या आशिया माध्यम शिखर परिषदेच्या उद्घाटन सत्रात काल ते बोलत होते.
भारतीय हवामान विभागानं हिमाचल प्रदेश, कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA, तेलंगण आणि उत्तराखंडमधल्या काही ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. येत्या 25 तारखेपर्यंत अंदमान आणि निकोबार बेटांवर विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला. ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधलं मतदार याद्या पुनरीक्षण यावर चर्चेसाठी संसदेत विरोधक आक्रमक. दोन्ही सभागृहांचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब. 2006मधल्या MUMBAI लोकल गाडी बॉम्बस्फोट खटल्यात सर्व 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेला राज्य सरकारने दिलं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. आणि फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.